काका नमस्ते.
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा.
हरीश शिवाजी मुर्तडक, कोराळे हो.
तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. शेतकरी मित्रांनो नमस्ते. हे जे काका आलेले आहे, कांदा पिकामधील सोयाबीन आणि बिलाई या तणाचं नियंत्रण आपल्याला करायचं आहे.
हो, बरोबर.
आणि जे कांदे आता आहे 14 ते 15 दिवसाचे. बिलाईत आणि सोयाबीन ही तण शक्यतो जळत नाही किंवा जळाली सोयाबीन तरी पाला जळून जातो आणि ती काडी पुन्हा हिरवी होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक आव्हान या ठिकाणी करायचं आहे. रानात पुरेशा प्रमाणात ओल असावी किंवा फवारणी करून लगेच पाणी द्यावं. तदनंतरचा विषय येतो, तण हे दोन दोन तीन तीन पानावर असावं की जेणेकरून मारलेल्या तणनाशकाचं, मारलेल्या गवता औषधाचं त्या गवताच्या पृष्ठभागावरती आणि जमिनीच्या पृष्ठभागावरती एकसारखं आच्छादन बसलं पाहिजे. गवताच्या तणाच्या जितक्या संपर्कात तणनाशक येतं, तणाच्या पृष्ठभागाच्या जितक्या संपर्कात तणनाशक येतं, तेवढंच गवत ह्या तणनाशकांनी जळत असतं. दोन दोन तीन तीन पानावरती तुमचं तण आहे, तुम्ही दाट फवारणी करा. मारलेल्या औषधाने तणाचा आणि जमिनीचा पृष्ठभाग एकसारखा ओला करा. फवारणीसाठी लागणारं पाणी स्वच्छ आणि गोड घ्या पिण्याच्या लायकीचं. 100% रिझल्ट हा मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, एक कौतुक आहे तुमचं या ठिकाणी. कांदा पिकाला तणनाशक मारताना कांद्याचं वय हे सरासरी 15 ते 20 दिवसाच्या दरम्यानच असावं. या मागचं कारण असं, तण हे बाल्यावस्थेत असतं आणि तदनंतर कांदा पिकाने जमीन झाकलेली नसते, म्हणजे कांदा पीक हे पातीवर भाजीवर नसतं, का जेणेकरून मारलेलं तणनाशक हे जास्तीत जास्त हे गवताच्या तणाच्या पृष्ठभागावरती पडतं आणि मारलेल्या औषधाचा रिझल्ट हा अतिउत्तम आणि चांगला रिझल्ट मिळतो. जर आपल्यालाही आपल्या पिकातील कांदा पिकातील तणाचं समूळ नायनाट जर करायचं असेल तर 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला वापरायचं आहे ऑक्झिगार्ड, will hack आणि ऑल क्लिअर याची एकसारखी फवारणी घ्यायची आहे. आणि हे घेण्यासाठी यायचं आहे आपल्याला कोपरगाव या ठिकाणी, Maungiri Krushi deepak, Kopargaon. धन्यवाद.